नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, मागचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण मौर्य आणि कुशाण घराणं यांच्याविषयी बघितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपल्याला गुप्त आणि वर्धन घराणं यांच्याविषयी बघायचं आहे. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, टी ई टीमध्ये याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. आता साश म्हणजे सामान्य संवत, ओके, संवत हा म्हणजे सामान्य संवत, यालाच आपण सी असं सुद्धा म्हणतो, कॉमन इरा. बघा, सामान्य संवत चौथ्या शतकामध्ये गुप्त साम्राज्याचा उदय झाला. संस्कृत भाषा आणि या भाषेतील विपुल साहित्य हा आपल्याला गुप्त कालखंडाचा आरसा आहे असं सांगता येतो. म्हणजे गुप्त कालखंडामध्ये विपुल प्रमाणात आपल्याला संस्कृत भाषेमधील साहित्य बघायला भेटतं. मगध हे एक महत्त्वाचं शहर होतं गुप्त काळामध्ये. पहिला चंद्रगुप्त हा गुप्त घराण्यातला एक पराक्रमी राजा होता. या पहिल्या चंद्रगुप्त याने लिच्छवी राजकन्येशी लग्न करून आपल्या राज्याचा विस्तार केला होता. पहिल्या चंद्रगुप्ताने सामान्य संवत तीनशे वीसमध्ये गुप्त शक सुरू केले. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं कुठल्या राजाने गुप्त शक सुरू केला, त्याचं उत्तर असेल पहिला चंद्रगुप्त. आणि या पहिल्या चंद्रगुप्ताने महाराजाधिराज ही पदवी धारण केलेली होती. पुढे आपण बघतो हा नकाशा आहे. इथे बघा तुम्हाला सोपारा, उज्जैनी, अजंठा एलोरा बघायला भेटतं. तर गुप्त काळातील भारत त्याचा हा नकाशा. थानेश्वर बघा इथे दिल्लीच्या वरती थानेश्वर, पुढे आपल्याला थानेश्वर येणार आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघा मगध, ओके. आता पुढे बघूया समुद्रगुप्तविषयी. समुद्रगुप्त हा गुप्त घराण्यामधला एक पराक्रमी राजा होता. त्याचा टाइम पिरियड होता सामान्य संवत तीनशे पस्तीस ते तीनशे ऐंशी. चंद्रगुप्तानंतर त्याचा मुलगा समुद्रगुप्त गादीवर आला. आता हरिसेन नावाचा एक लेखक होता. त्या हरिसेन नावाच्या लेखकाने अलाहाबाद प्रशस्ती लिहिलेली होती. अलाहाबाद प्रशस्तीवरती तुम्हाला टी ई टीमध्ये प्रश्न आलेला आहे. तर या अलाहाबाद प्रशस्तीमध्ये समुद्रगुप्ताच्या कर्तृत्वाचं वर्णन आलेलं आहे. लक्षात ठेवा, अलाहाबाद प्रशस्तीमध्ये समुद्रगुप्त याच्याविषयी वर्णन आलेलं आहे. अलाहाबादची जी काही प्रशस्ती, तिच्या नावामध्येच बघा प्रशस्ती, प्रशस्ती म्हणजे स्तुती. ही स्तुतिगाथा आहे आणि ती संस्कृत भाषेमध्ये अशोक स्तंभावर कोरलेली आहे. समुद्रगुप्ताच्या काळामध्ये बघा भारताचा जास्तीत जास्त भाग हा गुप्तांच्या वर्चस्वाखाली होता. जो काही समुद्रगुप्त होता त्याने अश्वमेध यज्ञ केलेला होता, जेणेकरून वेदकालीन विधी म्हणजे वेदांना तो मानायचा, वेदकालीन संस्कृतीला तो फॉलो करायचा समुद्रगुप्त.
समुद्रगुप्त एक शूर योद्धा नव्हता, तर तो थोर कवी पण होता आणि संगीत प्रेमी सुद्धा होता. तर असा प्रश्न तुम्हाला टी ई टीमध्ये विचारल्यावरती राजांची नावं दिलेली होती आणि खाली ऑप्शनमध्ये दिलेले होते हे सगळे कवी आहेत, हे सगळे संगीतकार आहेत, हे सगळे लेखक आहेत. म्हणून लक्षात ठेवा की जो समुद्रगुप्त होता तो कवी पण होता आणि संगीत प्रेमी सुद्धा होता. आणि त्याचं जे काही संगीत प्रेम आहे समुद्रगुप्ताचं आपल्याला त्या काळातील नाण्यावरील वीणावादन करत असल्या चित्रावरून दिसून येतं. हे सुद्धा I am P तुम्हाला विचारू शकतात की जी काही नाणे होती त्या नाण्यांवरती कुठला शासक वीणावादन करताना दिसून येतो, तर मग त्याचं योग्य उत्तर असेल समुद्रगुप्त. पुढे आपण बघू दुसऱ्या चंद्रगुप्त याच्याविषयी. बघा, दुसरा चंद्रगुप्त जो होता याने समुद्रगुप्ताचं साम्राज्य वाढवलं, स्थैर्य आणलं. दुसऱ्या चंद्रगुप्ताने शकांचा पराभव केला आणि पश्चिम भारत आपल्या अंमलाखाली आणला. भारतातील अनेक राजघराण्याशी त्याने वैवाहिक संबंध जोडले आणि तो प्रभावशाली झाला. दुसऱ्या चंद्रगुप्त याने विक्रमादित्य ही पदवी धारण केली होती, ही पदवी मिळवलेली होती. दुसऱ्या चंद्रगुप्त याची कारकीर्द ही त्याने केलेल्या लढायांपेक्षा साहित्य आणि कलेला दिलेल्या उत्तेजनामुळे संस्मरणीय झाली आहे. म्हणजे जो दुसरा चंद्रगुप्त होता हा साहित्य आणि कलाप्रेमी होता आणि त्याने अनेक कलाकारांना, साहित्यकारांना राजाश्रय दिलेला होता. प्रसिद्ध कवी आणि नाटककार कालिदास, बघा महत्त्वाचं आहे, कालिदास हा त्याच्याच काळातील होय. कालिदास हा गुप्त टाइम पिरियडमधला आहे आणि दुसरं चंद्रगुप्ताच्या काळामध्ये हा कालिदास होऊन गेला. त्याच्या दरबारामध्ये कालिदास होता आणि कालिदास हा त्याचे जे काही मेघदूत असेल, रघुवंश असेल, कुमार संभव असेल आणि ऋतुसार असेल या त्याच्या काव्यांसाठी कालिदास प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर अभिज्ञान शाकुंतल हे कालिदासाचं जगप्रसिद्ध नाटक आहे. त्याच्यानंतर शूद्रक नावाचा एक लेखक होता, त्याचं मृच्छकटिक आणि विशाखदत्त नावाच्या लेखकाचं मुद्रा राक्षस हे त्या काळातील प्रसिद्ध साहित्यकृती आहेत. व्हेरी I am P मित्रांनो, याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. पुस्तक, त्याचे लेखक, बरोबर ना, ग्रंथकार आणि त्यांचा ग्रंथ, त्याचप्रमाणे ते कुठल्या राजाच्या दरबारामध्ये होते, हा प्रश्न आपल्याला येतो, म्हणून हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला वरती कुतुब मिनार दिलेला आहे, मेहरोलीतील लोह स्तंभ, लोहस्तंभ या ठिकाणी दिलेला आहे जो कुतुब मिनार जवळ आहे. आणि आता या लोहस्तंभाविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. दिल्लीमध्ये बघा कुतुब मिनार जवळ मेहरोली लोहस्तंभ आहे, त्याची उंची तेवीस फूट आठ इंच आहे, त्याचं वजन अंदाजे सहा टन आहे. हा लोखंडी स्तंभ त्या काळातील भारतीयांच्या प्रगत तंत्रज्ञानाचं एक उत्तम उदाहरण आहे, कारण की आजपर्यंत वातावरणातील बदलांचा या लोहस्तंभावरती काहीच परिणाम झालेला नाहीये. या स्तंभामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त असल्यामुळे गंजण्याची जी काही प्रक्रिया आहे ती मंद आहे आणि या लोखंडामध्ये फॉस्फरसचे प्रमाण अधिक असल्यामुळे त्याला गंज लागत नाही.
आता मेघदूत आपण बघितलं की कालिदासाचं प्रसिद्ध काव्य आहे मेघदूत. मेघदूत विषयी थोडं बघू. बघा, यक्षाच्या कर्तव्य चुकारपणामुळे कुबेर राजा त्याला राज्याबाहेर जाण्याची आज्ञा करतो. अशा परिस्थितीत वाहणाऱ्या ढगाला अडवून कैलास पर्वताजवळ असलेल्या आपल्या पत्नीला तो प्रेमसंदेश पाठवतो. कुबेर राजा राज्याबाहेर जाण्याची आज्ञा कोणाला देतो? यक्षाला. आणि हा यक्ष काय करतो तर ढगाला अडवून कैलास पर्वताजवळ असलेल्या आपल्या पत्नीला तो प्रेम संदेश पाठवतो. यक्षाच्या पत्नीकडे पोहोचणाऱ्या मार्गातील सुंदर निसर्ग चित्रांचे वर्णन म्हणजेच मेघदूत. तर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं मेघदूत हे कशाविषयी होतं? यक्ष आणि त्याची पत्नी याच्याविषयी होतं. मग आता बघा, आज सुद्धा मेघदूत ही कविता जगप्रसिद्ध आहे. या कवितेचं भाषांतर सर्व भारतीय भाषेमध्ये आणि जगातील प्रमुख भाषेमध्ये केलं गेलं आहे. आज आजपर्यंत लोक यातील नाट्यरस अनुभवतात. मेघदूतामध्ये उत्तर भारतातील प्रमुख स्थळांचं वर्णन सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा, अभिज्ञान शाकुंतल हे कालिदास यांचं प्रसिद्ध नाटक आहे. शाकुंतल ही महाभारतातली कथा आहे. या कथेमध्ये राजा दुष्यंत शिकार करता करता कण्व ऋषींच्या आश्रमात येऊन पोहोचतो आणि तो शकुंतलेच्या प्रेमात पडतो आणि मग त्यांचा गंधर्व विवाह होतो. हे सर्व कण कण्व ऋषींच्या अपरोक्ष घडतं. दुष्यंत शकुंतलेला आश्रमात सोडून आपल्या राजधानीत परततो. या विरह काळातच दुर्वास ऋषींचे आश्रमामध्ये आगमन होते. शकुंतला दुष्यंती दुष्यंताच्या आठवणीने मग्न असल्यामुळे दुर्वासांचं आदरातिथ्य करू शकत नाही आणि त्यामुळे क्रोधित होऊन म्हणजे काही दुर्वास ऋषी असतात ते शकुंतलेला शाप देतात. ज्याच्या आठवणीत तू मग्न आहेस त्याला तुझं विस्मरण होईल असा शाप दुर्वास ऋषी शकुंतलेला देतात. आणि शापाची कठोरता लक्षात आल्याने दुर्वास ऋषी परत उपशाप देतात की दुष्यंताने दिलेली भेटवस्तू अंगठीचं दर्शन होताच त्याला म्हणजे त्या राजाला सर्व काही आठवेल. शकुंतला गर्भवती असल्यामुळे कण्व ऋषी तिला पोहोचवण्या पोहोचवण्यासाठी दुष्यंताच्या दरबारी जातात. वाटेत जाताना शकुंतला त्यांच्या प्रेमाची खूण हरवते म्हणजे अंगठी हरवते. त्यामुळे दुष्यंत तिला ओळखू शकत नाही. अपमानग्रस्त शकुंतला राजवाडा सोडते आणि काही दिवसानंतर ती अंगठी माशाच्या पोटामध्ये राजाला सापडते. ती अंगठी पाहताच दुष्यंत राजाला सर्व काही आठवतं, त्याला पश्चाताप होतो. काही दिवसांच्या प्रवासानंतर तो परतत असताना साधू मरीचांच्या आश्रमाला भेट देतो. तेथे सिंहाच्या वछड्याशी खेळत असलेला मुलगा दुष्यंत राजा पाहतो. त्या मुलाची चौकशी करता तो त्याचाच मुलगा असल्याचं समजतं. अशा रीतीने तो आपली पत्नी शकुंतला आणि मुलगा सर्वदमन याला भेटतो. अभिज्ञान शाकुंतलम हे जगातील सर्वोत्कृष्ट नाटक आहे जे कालिदासाने लिहिलेलं आहे. आता आपण वरती गुप्तांचा कालावधी बघत होतो. या कालावधीमध्ये जे काही गुप्तांचं पाश्चिमात्यांशी चाललेला व्यापार होता तो ठप्प झाला. त्यांचा आर्थिक व्यवहार थंडावला. साम्राज्यावर लादलेल्या अटीमुळे अंतर्गत व्यापार सुद्धा कमी झाला. खेड्यामध्ये व्यापाराचे प्रमाण कमी झाले.
आणि शहरी व्यापाराला याची धग जाणवू लागली आणि पाटलीपुत्रला खेड्याचं स्वरूप प्राप्त झालं. हा काळ असं असलं तरी संस्मरणीय होता, कारण की या काळामध्ये पुराणासारख्या विविध भक्तिपूर्ण आणि धार्मिक लेखनांची निर्मिती झाली होती. या काळामध्ये वराहमिहीर, भास्कर, आर्यभट, चरक आणि सुश्रुत सारखे थोर शास्त्रज्ञ झाले. बघा, गुप्ता टाइम पिरियड विषयी आपण बोलतोय. गुप्ता टाइम पिरियडमध्ये वराहमिहीर, भास्कर, आर्यभट, चरक, सुश्रुत सारखे महान शास्त्रज्ञ झाले. वराहमिहीर, भास्कर आणि आर्यभट्टाने खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि गणितासारख्या विषयात फार मोलाची भर घातली. जो चरक होता या चरकाने चरक संहिता लिहिली आणि जो सुश्रुत होता त्याने सुश्रुत संहिता लिहिली, जी शल्यचिकित्सेशी निगडीत आहे. शल्यचिकित्सा म्हणजे जे ऑपरेशन करतात डॉक्टर, शल्य, त्याच्याशी ते निगडीत आहेत. आता हे खूप व्हेरी I am P बघा परीक्षेच्या दृष्टीने आपल्या गुप्त काळातील शास्त्रज्ञ. तर पहिला शास्त्रज्ञ होता धन्वंतरी. हा वैद्यकशास्त्रातील प्रसिद्ध विद्वान होता. तो आयुर्वेदामध्ये निष्णात होता. त्याला भारतीय वैद्यकशास्त्राचा जनक म्हटलं जातं. तुम्ही अनेक डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये धन्वंतरींची त्या ठिकाणी मूर्ती बघितली असेल, कारण की त्याला भारतीय वैद्यकशास्त्राचा जनक म्हटलं जातं. त्यांनी आयुर्वेदिक शब्दकोश तयार करून भारतीय वैदिक शास्त्रामध्ये मोलाची भर घातलेली होती. दुसरं होतं चरक. चरक हा वैद्यक शास्त्रज्ञ होता. चरक संहिता त्यांनी लिहिली. चरक संहिता ही वैद्यकशास्त्राला लाभलेली प्रमुख देणगी आहे. पुढे होते सुश्रुत. हे शल्यचिकित्सक होते. शस्त्रक्रिया पद्धती समजावून सांगणारा पहिला भारतीय म्हणजे सुश्रुत. सैनिकांसाठी वेगळी चिकित्सा पद्धती होती, याची त्या काळी नोंद झाली आहे. आधुनिक शस्त्रक्रिया पद्धत व त्याने सुश्रुत यांनी स्पष्टीकरण केलेल्या शस्त्रक्रिया पद्धती यांच्यामध्ये साम्य आढळते. हे त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. पुढे आहे आर्यभट्ट. हे खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ होते. वराहमिहीर नंतरचे ते प्रसिद्ध शास्त्रज्ञ होते. खगोलशास्त्रज्ञ आणि गणिताच्या क्षेत्रात त्यांची कामगिरी अद्वितीय अशी होती. भारत सरकार थोर शास्त्रज्ञांना आर्यभट्ट पुरस्कार देते. भारतीय उपग्रहाला आर्यभट्ट असंच नाव दिलं आहे. आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावला. बीजगणितावर प्रभुत्व मिळवणारे ते पहिले भारतीय होते. सूर्यग्रहण व चंद्रग्रहण राहूमुळे होत नसून पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे होतात हे आर्यभट्ट यांनी सिद्ध केलेलं होतं. त्यानंतर होते पुढचे वराहमिहीर. हे प्रसिद्ध असे खगोलशास्त्रज्ञ होते. बघा, वराहमिहीर, आर्यभट्ट, चरक, जीवक यांच्यावरती परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आले. बघा, वराहमिहीर प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांनी खगोलशास्त्रावरील पंचसिद्धांतिका हा ग्रंथ लिहिला. पंचसिद्धांतिकावरती प्रश्न आलाय. पंच पंचसिद्धांतिका कशाशी संबंधित होतं? तर हा खगोलशास्त्राशी संबंधित होता. पी वाय क्यू मध्ये बघा, तुम्हाला सापडून जाईल. पंचसिद्धांतिकाला खगोलशास्त्राचं बायबल म्हणून ओळखलं जायचं. वराहमिहीर यांनी अजून बृहत संहिता, बृहत जातक आणि लघु जातक इत्यादी ग्रंथ लिहिले. खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र, भूगोल आणि हवामानशास्त्र याच्यामध्ये वराहमिहीर पारंगत होते, एक्सपर्ट होते. पुढे आपण बघू आता वर्धन घराण्याविषयी. सुमारे दोन शतके राज्यकारभार करणाऱ्या गुप्त साम्राज्याचे सामान्य शवत संवत सहाव्या शतकादरम्यान विभाजन झाले आणि लहान मोठी राज्य निर्माण झाली. आता या गुप्त साम्राज्यामध्ये जे काही विभाजन झालं आणि लहान मोठी राज्य निर्माण झाली त्या राज्यांपैकीच एक राज्य होतं वर्धनांचं राज्य. बघा सामान्य संवत सहाव्या शतकात थानेश्वर, मगाशी तुम्हाला मॅपमध्ये दाखवलं होतं थानेश्वर, या थानेश्वर येथून वर्धन राजघराण्याने राज्यकारभार केला. काही ताम्रपट बाणाचे हर्षचरित आपण बघितलं होतं, बाणभट्ट याने लिहिलेलं हर्षचरित आणि चिनी प्रवासी ह्यू एन संगचं लिखाण या काळात प्रभाव टाकते. पुष्यभूती हा वर्धन घराण्याचा संस्थापक होय. आपल्याला परीक्षेमध्ये घराणा आणि त्याचा संस्थापक विचारला जातो, तर पुष्यभूती हा वर्धन घराण्याचा संस्था संस्थापक होता. त्याच्यानंतर बघा प्रभाकर वर्धन आणि हर्षवर्धन हे या वर्धन घराण्यातील महत्त्वाचे राजे होते. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर प्रभाकर वर्धन आणि भाऊ राजवर्धन हर्ष हे थानेश्वराचे प्रमुख बनले. त्यांची बहीण राजेश्वरी कनोज राजाशी विवाहबद्ध झाली. पुढे बघा बंगालचा राजा शशांकने कनोजच्या राजाला ठार केले तेव्हा हर्षाने कनोज ताब्यात घेऊन बंगालच्या राजावर आक्रमण केले. बंगाल आणि मगध हर्षाच्या वर्चस्वाखाली आले, पण नर्मदे पलीकडील दक्षिण भागात त्याला पुढे येणे शक्य झालं नाही. कन्नड चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याने त्याच्या प्रगतीला खीळ घालून परत जाण्यास भाग पाडले. दुसऱ्या पुलकेशीचा हा विजय त्याचे राजकवी रवी कीर्तींच्या प्रशस्तीमध्ये आपल्या लिखाणाने अस्वर अविस्मरणीय केले. आता लक्षात ठेवा या ठिकाणी रवी कीर्ती यांची प्रशस्ती, रवी कीर्ती यांची प्रशस्ती दुसरा पुलकेशी जो राजा होता त्यांच्याशी संबंधित आहे. बघा त्याने असे व्यक्त केले की झालेल्या पराभवामुळे हर्षाचा परमानंद लोप पावला. हर्षवर्धन राजाविषयी आपण बोलतोय. आता त्या काळचा वर्धन टाइम पिरियड मधला राज्यकारभार बघा. राजाला राज्यकारभारात मंत्रिमंडळाची मदत व्हायची. महासंधी विग्रह, मध्यस्थ, महाबलाधिकृत, महासेनापती, भोगपती, महसुलाधिकारी आणि दूत अशी नोकरशाहीची चौकट होती. तर हे अधिकारी आपल्याला वर्धन टाइम पिरियडमध्ये बघायला भेटतात. महाबलाधिकृत, महासंधी विग्रह, भोगपती, दूत. महासंधी विग्रह म्हणजेच मध्यस्थ, महाबलाधिकृत म्हणजे महासेनापती, भोगपती म्हणजे महसूल अधिकारी. राज्याचे प्रांतांमध्ये विभाजन केलेले होते. जमीन महसूल हाच राज्याच्या उत्पादनाचा मुख्य साधन होता. मांडलिक जे राजे होते ते खंडणी देत असत. हे लक्षात ठेवा की जमीन महसूल हा राज्याच्या उत्पन्नाचं मुख्य साधन होतं. आता राजा त्यांच्या जमिनी बहाल करीत असे व त्या बदल्यात युद्धकाळात सैन्याची मदत घेत असे. त्यावेळी राजा राज्य चालवण्यास समर्थ झाला. त्यावेळी मांडलिकांचं वर्चस्व वाढून मांडलिक स्वतंत्र झाले. काही जमाती आणि पुरोहित वर्गाला जमिनी बहाल करण्यात आला. हर्षाने म्हणजे हर्षवर्धन राजाने बौद्ध धर्माला महत्त्व दिले. ह्यू एन संगच्या लिखाणात बौद्ध धर्माच्या प्रसिद्धीची इत्यंभूत माहिती मिळते. या काळात बौद्धांचे नालंदा विद्यापीठ हे शैक्षणिक चळवळीचं केंद्र होतं, त्याला राजश्रय मिळालं होतं. लक्षात ठेवा, वर्धन टाइम पिरियडमध्ये नालंदा विद्यापीठ होतं, त्याला राजश्रय मिळालेला होता. नालंदा विद्यापीठाविषयी थोडं बघू. बुद्धांचा मागच्या जन्मीचं नाव, गतजन्मीचं नाव नालंद होतं असं बौद्ध अनुयायांचं मत आहे, म्हणून याला नालंदा विद्यापीठ विश्वविद्यालय असं नाव देण्यात आलेलं होतं. हे विश्वविद्यालय प्राचीन विद्यापीठ म्हणून प्रसिद्ध आहे. बुद्धांनी नालंदा विद्यापीठाला भेट दिली होती. पंचवीस मीटर उंच उंचीची बुद्धांची पितळी मूर्ती हर्षवर्धनाने हर्षवर्धन राजाने नालंदाला देणगी दाखल दिली होती अशी नोंद आहे. बघा, I am P आहे, विचारलं जाऊ शकतं. नालंदाला पंचवीस फूट बुद्धांची पितळी मूर्ती कोणी भेट दिली होती तर हर्षवर्धनाने दिली होती. त्यानंतर बघा जो कुमारगुप्त होता, या कुमारगुप्ताने या नालंदा विद्यापीठातील कला विद्यालयाला कला विद्यालयाला सहाय्य केलं होतं. त्यानंतर जो नागार्जुन होता तो नागार्जुन नावाचा विद्वान हा या नालंदा विद्यापीठामध्ये शिकला. त्याच्यानंतर दिन्नग्गा आणि धर्मपाल हे प्रसिद्ध विद्वान सुद्धा नालंदा विद्यापीठामध्ये शिकले. चीनी प्रवासी ह्यू एन संगने नालंदा विद्यापीठाला भेट दिली होती, काही काळ तिथे वास्तव्य केलं होतं आणि या ठिकाणच्या बारीक तपशिलाची नोंद त्यांनी केलेली आहे. या नालंदा विद्यापीठामध्ये स्तूप, चैत्यालय, विहार, विश्रामधाम आणि बसण्यासाठी पायऱ्यांची सोय होती. त्याचबरोबर ध्यान मंदिर, व्याख्यान आणि इतर उपक्रमांसाठी खोले होते. बघा, नालंदा विद्यापीठामध्ये ध्यान करण्यासाठी ध्यान मंदिर म्हणजे मेडिटेशन हॉल होता. त्याच्यानंतर व्याख्यान देण्यासाठी कॉन्फरन्स हॉल होता आणि इतर उपक्रमांसाठी सुद्धा खोल्या होत्या. या सर्वांमुळे तेथील वैभवामध्ये भर पडली होती. सम्राट अशोक, त्याच्यानंतर गुप्त राजा आणि हर्षवर्धन हे या ठिकाणचे नावाजलेले आश्रयदाते होते. या तिघांनी पण नालंदा विद्यापीठाला आश्रय दिलेला होता, सम्राट अशोक, गुप्त राजा आणि हर्षवर्धन. आणि अपघाताने या नालंदा विद्यापीठाला आग लागली होती आणि त्या आगीमध्ये मूळ ग्रंथांचा नाश झाला होता. बख्तियार खिलजी जो होता, या बख्तियार खिलजीने नालंदा विद्यापीठावरती हल्ला केला होता आणि नालंदा विद्यापीठाचं वैभव नष्ट केलेलं होतं. अशा पद्धतीने टी ई टी परीक्षेच्या दृष्टीने जो काही महत्त्वाचा भाग होता गुप्त घराणं, वर्धन घराणं, तो आपण घेतला. बघा, इथे तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत. व्हिडिओ बघितल्यानंतर या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. याच्यातून काही प्रश्न तुम्हाला टी ई टी एक्झामला दिसू शकतात. लवकरच भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.